देवदर्शनानंतर लोक मंदिरात का बसतात? 99% लोकांना माहिती नाही याचे खरे कारण. बसल्यानंतर काय जप करावे? श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. आपण आपले कुलदैवत, आपल्या श्रद्धास्थान दैवत, गावदेवी देवतांचा आशीर्वाद घेण्यासाठी गावी जात असतो आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेत असतो. दर्शन घेऊन झाल्यानंतर देवासमोर मंदिरामध्ये थोडा वेळ बसतो. तसेच हे आपल्याला आपल्या पूर्वजांनी सांगितलेलेच आहे की आपण जेव्हा केव्हा मंदिरामध्ये जातो त्यानंतर थोडा वेळ आपण देवासमोर बसले पाहिजे. परंतु देवासमोर मंदिरामध्ये का बसावे, बसल्यानंतर काय जप करावे, काय म्हणावे, तसेच देवासमोर कसे बसावे, कसे बसू नये हे बऱ्याच जणांना माहीत नाही. त्यावरून बऱ्याच चुका करतात. त्यावर आपण आता जाणून घेणार आहोत नक्की काय करायचे. जेव्हा जेव्हा आपण देवदर्शनासाठी मंदिरामध्ये जातो तेव्हा देवासमोर मंदिरात अवश्य बसले पाहिजे. ही परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आहे. जेव्हा केव्हा आपण देवासमोर बसाल तेव्हा आपले तोंड देवाकडेच असले पाहिजे. कधीही आपली पाठ देवाकडे नसावी, कारण मंदिरामध्ये दैवी शक्तीचा वास असतो आणि तिथे सातत्याने सकारात्मक ऊर्जा वाहत असते. मंदिरामध्ये प्रत्येकजण येणाऱ्यासाठी सकारात्मक ऊर्जा सक्रिय असते. ती शक्ती किती ग्रहण करू शकतो हे आपल्यावर असते. या सर्व शक्तींचा केंद्रबिंदू देवांच्या मूर्तीत असतो आणि अशावेळी जर आपण देवाकडे पाठ करून बसलो तर ती शक्ती ऊर्जा आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आपले मुख्य लक्ष देवाकडेच असावे व त्यावेळी इतर कोणतेही विचार मनात न ठेवता देवाचं नामस्मरण आणि हा श्लोक आपल्याला म्हणायचा आहे. तो बऱ्याच जणांना माहीत नाही. तो श्लोक असा आहे की अनायसे मरण विना दैन्येय जीवनम देहांत तव सानिध्यम देही मे परमेश्वरम हा श्लोक आपल्याला म्हणायचा आहे. त्याचा अर्थ असा आहे की हे परमेश्वरा, मला जेव्हा केव्हा मृत्यू देशील तेव्हा बिना त्रासाचा मृत्यू दे, असे जीवन दे, ते आत्मनिर्भर असावे, मी कोणावरही अवलंबून असू नये, असं जीवन मला दे आणि जेव्हा मृत्यू येईल तेव्हा तुमचे दर्शन होऊ दे. हे प्रभू, मला हा असा आशीर्वाद द्यावा. त्यावेळेस हा आपण असा जप श्लोक करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही देवदर्शनाला देवासमोर बसाल तेव्हा तसेच डोळे बंद करून हा श्लोक म्हणायचा आहे आणि अवश्य प्रार्थना करायची आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.